akkalkuwa येथे भाजप सदस्य नोंदणी अभियानाच्या शुभारंभाच्या निमित्ताने आमदार डॉक्टर Vijayakumar Gavit यांनी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांवर जोरदार हल्ला चढवला. गावित यांनी काँग्रेस नेत्यांना भाजपाच्या बाजूने राहण्याचा सल्ला दिला आणि जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजपाला पाठिंबा देण्याचे आवाहन केले.
म्हणून मी तुम्हाला सांगतो की बघायला जे काही उरलं आहे, बिचारा के.सी तर गेला गेला ना, हा, त्याच्यामुळे आता काँग्रेसवाल्यांना वाली आपणच असणार. आपल्या बरोबर आले तर आपण त्यांना मदत करणार, आपल्या बरोबर नाही आले तर नाही करणार, विषय संपतो की नाही. म्हणून त्याच्यासाठी काँग्रेसवाल्यांना म्हणा आता तुम्ही आमच्या बरोबरच राहा. स्वतः दादा,
हो साहेब.
तर त्यांना म्हणा तुम्ही आमच्या बरोबर राहा आता, त्याच्यामुळे आपण एकत्रितपणानं करू. त्या पद्धतीने बिचारे तेही यायला तयार आहेत. आता ह्याने दम देऊन त्याला म्हणा काँग्रेसवाले याच्यासारखंच होऊन जाईल तुमचं म्हणा, कारण के.सी पाडवी साहेब आमदार होते तेव्हाच येत नव्हते, आता तर विषयच नाही. खासदार तर कोण आहे परमेश्वरालाच माहिती. तर अशा परिस्थितीमध्ये तिथे कोणी बघणार नाही आहे, तुमच्याकडे धरडा वापस नाही, आणि म्हणून आपल्यालाच बघायचंय सर्वांना. आपण एकत्रितपणानं बसूया. मी आता बावीस तारखेला जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी लागतील काय लागतील ते सांगणं कठीण आहे. त्या दिवशी कोर्टाचा निकाल शक्यता कमी लागेल असं वाटतंय, परंतु निकाल लागला तर मग आपल्याला एप्रिल मे मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील. जर निकाल त्या दिवशी लागला नाही तर इलेक्शन माझ्या हिशोबानं हे दिवाळीमध्ये जाईल. पण सरकारचा प्रयत्न हा आहे की निवडणुका आता घ्यायच्या, आता प्रयत्न करायचा, म्हणून ते चालू आहे. तरी मला वाटतं आपल्या निवडणुका मे जून मध्ये होतील, कारण पहिल्या त्यांचा प्रयत्न आहे पहिले महानगरपालिका घेऊ आणि नंतर एखाद्या महिन्याने जिल्हा परिषद पंचायत समिती. परंतु अजून सर्व अनिश्चितच आहे, जर तरच आहे. परंतु त्या हिशोबाने आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या पाहिजे या दृष्टीने सर्वांना प्रयत्न करायचा आहे. तुम्ही खूप चांगला प्रयत्न केला. दुर्दैवानं काय आहे, मी भाजप पक्षामध्ये होतो, मला प्रचाराला येता आलं नाही, बरोबर आहे. मी प्रचाराला आलो असतो तर तुमचं सर्व आवरलं गेलं असतं.
पण मी आता येणार ना प्रचाराला. त्याच्यामुळे मला धडगावला, अक्कलकुव्याला खुलेआम प्रचाराला येता आलं नाही, नवापूरला जाता आलं नाही मला प्रचाराला. त्याच्यामुळे फरक पडतो. माझ्या एक दोन सभा झाल्या, दोन चार हजार मतं इकडे तिकडे होऊन जातात. म्हणून आता ते राहणार नाही, मी येणार, आलं लक्षात. आणि तुम्हाला सांगतो, सरकारचा जिल्हा परिषद आपला जिल्ह्याला येणारा पैसा हा ऐंशी टक्के पैसा जिल्हा परिषदेमार्फत जातो. आपण जिल्हा परिषद ताब्यात घेतली तर आपल्याला कशाचीच गरज नाही, कशाचीच नाही. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद जिंकल्या पाहिजे. मला अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही पाच गटामध्ये तुम्हाला लीड आहे, है ना, पाच गटामध्ये लीड आहे. तुम्ही मेहनत केली खाली, हे खालचे पाच गटामध्येच लीड नाही, वरच्या पाच गटात लीड दिलाय, एक नंबरला हा. आणि धडगावमध्ये सात गटापैकी चार गटात लीड आहे, तीन गटात नाही आहे. तर त्याच्यासाठी प्रयत्न केले. पूर्वी आपल्याकडे हे नंतर आलेले चार सोडले तर आपल्याकडे एकही जिल्हा परिषद सदस्य नव्हता. त्याच्यामुळे आजची स्थिती अशी आहे की आपल्याकडे नऊ दहा सदस्य निवडून येऊ शकतील अशी परिस्थिती आजच्या स्थितीला आहे.